पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये शुक्रवारी S T R E C Kharghar Tata hospital Kharghar आणि पनवेल महानगरपालिका यांच्यामध्ये कर्करोग प्रशिक्षण आणि कर्करोग तपासणी याकरिता करारनामा करण्यात आला. पनवेल महानगरपालिका, डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालय पनवेल आणि दोस्त मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने अंगदान जीवन संजीवनी अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान तीन ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अवयवदान पंधरवडा साजरा केला जातो. या अंतर्गत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर, उपायुक्त प्रसेनजित कार्लेकर, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी, परेल टाटा हॉस्पिटलच्या विभाग प्रमुख डॉक्टर शर्मिला पिंगळे, खारघर टाटा हॉस्पिटलचे संचालक राजेश दीक्षित, उपसंचालक डॉक्टर गौरवी मिश्रा, डॉक्टर सुरेंद्र माथुर, डॉक्टर वत्सला त्रिवेदी, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक गीते यांच्यासह महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी प्रशांत ठाकूर यांनी पनवेल महानगरपालिकेच्या या उपक्रमाचे कौतुक केले आणि पनवेल महानगरपालिका यांनी घेतलेल्या पुढाकाराबद्दल समाधान व्यक्त केले.
बाबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कीर्तन महोत्सव करत होतो आणि त्याच दिवशी आमच्या ग्रामपंचायतीच्या एका सदस्याने फास लावून घेतला, कारण कॅन्सरच्या वेदना त्याला सहन झाल्या नाहीत. शेवटी त्यांनी अगदी चाळीशीतला आहे, फास लावून घेतला. ही स्टेज एखाद्यावरती येते तर अशा वेळेला त्याचं स्क्रीनिंग लवकर होऊ शकणार नाही का? पण स्क्रीनिंग पासून सगळ्याच गोष्टी इतक्या जर महागड्या असतील तर आम्ही या स्क्रीनिंगच्यासाठी लोकांना कसा आग्रह धरणार आहोत? आणि त्यामुळे मला महापालिकेचं अभिनंदन करायचं आहे. सन्माननीय आयुक्त किंवा प्रशासक मंगेश चितळे साहेब यांचं मला आभार मानायचे आहेत. महाराष्ट्र शासनाचं म्हणजे खरं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी किंवा त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारचा आभार मानायचे की त्यांच्यामुळे महापालिकेलाही ताकद आज या ठिकाणी मिळते आहे. महापालिकेच्या माध्यमातून टाटा हॉस्पिटलच्या बरोबर, ॲक्ट्रेकच्या बरोबर हा करार केला जातोय की ज्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्या सेंटर्सवरती याचं प्राथमिक स्क्रीनिंग हे आता होऊ शकणार आहे. आणि हे इतके मोठं भेट स्वातंत्र्य दिनाची डॉक्टर महापालिका देते, त्याबद्दल मी महापालिकेचं मनापासून अभिनंदन करतो, महापालिकेला मनापासून धन्यवाद देतो. कारण कॅन्सरच्या बाबतीमध्ये हा जो मी अनुभव सांगतोय हा आपल्यापैकी प्रत्येकाचा काही अंशानं अनुभव आहे आणि त्यामुळे याची प्राथमिक स्क्रीनिंग जर आपण करून देऊ शकलो आणि त्याच्यातून जर सुरुवातीला अर्ली डिटेक्शन जर झालं तर त्यातून कित्येक वेळेला आपल्याला वेळ मिळतो की ज्याच्या आधारे आपण याच्या उपचाराला वेळीच सुरुवात करू शकतो.
शरीर जो हम है वो डिस्ट्रॉय हो सकता है, लेकिन गीता में लिखा है आत्मा अमर है। और आत्मा कहाँ जाती है?
गॉड के साथ में, परमात्मा बोलते हैं, है ना। सो अल्टीमेटली जो अंग जा रहे हैं वो आपकी आत्मा जा रही है। अगर सात आठ लोगों को जिंदगी मिल गई, मतलब आपकी आत्मा सात आठ लोगों में जिंदा है, आप तो अमर हो गए। यही एक मैसेज देना चाहता हूं कि आप खुद ऑर्गन डोनेशन प्लेज करने का प्लेज करिए, अपनी फैमिली में, अपने दोस्तों में इस मैसेज को दीजिए, जिससे इससे इसका और आगे बढ़े। और जब ऐसी बात आ जाती है, जब किसी की मृत्यु होती है फैमिली में किसी की जो ब्रेन डेथ है, तब आप आगे बढ़ के उनके अंग दान करने के लिए बात करिए।